मी रोहन देशमुख. पुण्यातल्या एका मोठ्या आणि प्रतिष्ठित सॉफ्टवेअर कंपनीत सेल्स मॅनेजर. हे नाव आणि ही ओळख मी मागील 3 वर्षात कमावली होती, पण खरी कथा माझ्या या नवीन आयुष्याच्या सुरुवातीची आहे. उत्साही, महत्त्वाकांक्षी आणि व्यावसायिक जगात स्वतःची जागा निर्माण करण्याच्या ध्येयाने मी या कंपनीत नुकताच सामील झालो होतो. तो दिवस माझ्यासाठी एखाद्या सामान्य विक्री भेटीसारखा सुरू झाला होता. मला ई-शॉप चालवणाऱ्या एका नवीन क्लायंटला भेटायचे होते. आमची चर्चा चांगली झाली, पण काही अत्यावश्यक कागदपत्रे त्याला घरी विसरली होती. रोहनजी, मी घरी विसरलो आहे. चला माझ्या घरी, कोथरूडला. माझी पत्नी आहे, ती तुम्हाला सगळे पेपर देईल, तो म्हणाला. मला थोडी अस्वस्थता वाटली, पण व्यावसायिक शिष्टाचार म्हणून मी होकार दिला. आम्ही त्यांच्या कोथरूडच्या एका प्रशस्त फ्लॅटवर पोहोचलो. दार उघडलं आणि माझ्यासमोर उभी राहिली ती अन्या. पहिल्याच क्षणी मला जाणवलं की ती सामान्य नव्हती. तिच्या चेहऱ्यावर एक सोज्वळ आणि शांत सौंदर्य होतं, पण डोळ्यात एक अनामिक वेदना आणि गडद रहस्य लपलेलं होतं. एका आकर्षक स्त्रीचं दुःखी रूप. तिने शांतपणे पण उदास स्वरात माझं स्वागत केलं. या, आत या, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. माझा क्लायंट मला सोफ्यावर बसवून काहीतरी महत्त्वाचं काम आहे असं सांगून तात्पुरता बाहेर गेला. मी खोलीत बसलो होतो आणि पुस्तकांनी भरलेली कपाटे न्याहाळत होतो. इतक्यात विजेचा दिवा गेला. फ्लॅटमध्ये गडद अंधार पसरला. पुणे शहरात लाईट जाणे तसं नवीन नव्हतं, पण त्या क्षणी तो अंधार खूप गूढ वाटला. मला वॉशरूमला जायचं होतं. मी अन्याला आवाज दिला. ती आतून म्हणाली, वॉशरूम उजवीकडे आहे. थोडं अंधार आहे, काळजी घ्या. मी वॉशरूममध्ये गेलो. आतही अंधार असल्याने काम लवकर आटोपून बाहेर येण्याची घाई होती. मी दार उघडून बाहेर पडणार, इतक्यात लाईट आली आणि माझ्या डोळ्यासमोर जे दृश्य होतं, त्याने मला क्षणभर श्वास घेणंही कठीण केलं. माझ्या अगदी समोर, दाराच्या चौकटीत, अन्या उभी होती. ती माझ्यापासून इंचभर अंतरावर होती. शांत, स्तब्ध, जणू एखाद्या गूढ प्रतिमेसारखी. त्या क्षणी आमच्यात एक अनोळखी पण तीव्र शांतता पसरली. ती शांतता खूप काही बोलत होती, पण शब्द नव्हते. माझ्या हृदयाची धडधड वाढली. मी घाबरलो होतो, अस्वस्थ झालो होतो, पण ती हळूच म्हणाली, सॉरी, मी बाथरूम बंद करायला आले होते. अंधारात अडचण नको म्हणून. तिच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते, पण तिच्या बोलण्यात एक वेगळीच कंप होती. मी काही न बोलता फक्त ठीक आहे म्हणालो आणि पटकन बाहेर आलो.
ती माझ्याकडे पाहत होती, तिच्या डोळ्यांतील गूढता वाढत होती. थोड्याच वेळात तिचा नवरा परत आला आणि आम्ही कामाची चर्चा केली. मी निघायच्या वेळी अन्या दारात उभी राहिली. तिने हसून माझा नंबर घेतला. सेल्स मॅनेजर आहात, कामाच्या निमित्ताने कधीही काही लागलं तर सांगायला विसरू नका. त्या रात्री 10 वाजता माझा फोन वाजला. स्क्रीनवर अन्याचं नाव दिसलं. मी फोन घेतला. तिच्या आवाजात खूप थरथर होती, जी दिवसा भेटलेल्या शांत अन्यापेक्षा खूप वेगळी होती. रोहन, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे, पण मी घरी बोलू शकत नाहीये, ती म्हणाली. मी थोडा गोंधळलो, पण तिच्या आवाजातील व्याकुळतेमुळे तिला नकार देऊ शकलो नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही एका कॉफी शॉपमध्ये भेटलो. तिथे तिने तिच्या आयुष्यातील सर्वात मोठी वेदना माझ्यासमोर उघड केली. माझ्या नव्याला बाळ होऊ शकत नाही, रोहन. पण तो मला दोष देतो. मी निरुपयोगी आहे, मी त्याला सुख देऊ शकत नाही, म्हणून तो माझ्याशी कठोरपणे वागतो. या चार भिंतींच्या बाहेर माझं असं कोणी नाही, ज्याच्याशी मी मोकळेपणाने बोलू शकेन. तिचे डोळे पाण्याने भरले. मी स्तब्ध झालो. एका आकर्षक, सुशिक्षित स्त्रीच्या आयुष्यात इतकी वेदना असेल, याचा मी कधी विचारही केला नव्हता. मी लगेचच तिचा आधार बनलो. मी तिच्या वैयक्तिक आयुष्यात हस्तक्षेप करत होतो, पण तिच्या दुःखी चेहऱ्याकडे पाहून मी स्वतःला थांबवू शकलो नाही. पुढच्या काही दिवसांत आमची ओळख भावनिक नात्यात बदलली. मी तिचा विश्वासू आणि आधारस्तंभ झालो होतो. एके रात्री ती सुंदर वेळेचा अनुभव दिला. तिच्या जीवांनी रंग मिसळले आणि एक दिवस अन्याने मला एक आनंदाची बातमी सांगितली, ती गर्भवती होती. माझ्या आनंदाला पारावर राहिला नाही. मी तिला पूर्णपणे स्वीकारलं आणि तिच्या सोबत राहण्याचं वचन दिलं. पण काही आठवड्यांनंतर एक धक्कादायक सत्य उघडकीस आलं. डॉक्टरांना भेटल्यानंतर लक्षात आलं की ती गर्भधारणा नुकतीच नव्हती, तर ती आधीच पोटात होती, ज्याची तिने माझ्यापासून लपवणूक केली होती. माझ्या पायाखालची जमीन सरकली. तिने माझ्याशी खोट का बोललं? या दरम्यान तिच्या नव्याला काहीतरी संशय आला. त्याला तिच्या वागण्यात बदल जाणवला. आमच्या नात्याचा संशय त्याला आला नसेलही, पण तिला अचानक मिळालेल्या मातृत्वाच्या आनंदाने तो अस्वस्थ झाला. त्या रात्री मी तिला फोन केला, पण तिचा फोन बंद होता. दुसऱ्या दिवशी तिच्या घरी गेलो तेव्हा फ्लॅटला कुलूप होतं. अन्या गायब झाली होती. तिने मला कोणतीही माहिती दिली नव्हती. पुढचे 6 महिने मी तिच्या शोधात वेडा झालो होतो. अखेर माझ्या एका मित्राने दिलेल्या माहितीनुसार ती आता नाशिकमध्ये एका छोट्या घरात राहायला गेली होती. तिचा नवरा तिला सोडून गेला होता. मी तत्काळ नाशिकला पोहोचलो.
ती एका अगदी साध्या पण शांत घरात राहत होती. तिच्यासोबत तिची लहान गोड मुलगी होती, आर्या. मला पाहताच ती धावत माझ्याजवळ आली आणि ढसाढसा रडली. रोहन, तू इथे कसा? मला माफ कर, मी तुला फसवलं, पण माझं आयुष्यच एक गूढ आहे. मी तुला हे सर्व सांगू शकले नाही. मी वाईट नाही, पण मी मजबूर होते, तिने रडत रडत सांगितलं. आर्या, जी केवळ काही महिन्यांची होती, ती माझ्याकडे उत्सुकतेने पाहत होती. तिचं बोलणं ऐकून मला तिच्याबद्दल सहानुभूती वाटू लागली आणि तिच्यावर असलेला राग दूर झाला. मी तिला आधार दिला आणि तिला पुण्यात परत येण्याची विनंती केली, पण तिने नकार दिला. मी इथे सुरक्षित आहे. मी आर्याला घेऊन सुरक्षित राहू शकते, ती म्हणाली. मी तिच्या निर्णयाचा आदर केला आणि तिला नियमित मदत करत राहिलो. काळानं सगळं शांत झालं असं वाटत होतं. नाशिक आणि पुणे यातलं अंतर असूनही आमचं नातं कायम होतं. पण एक दिवस सर्व शांततेला एक भयानक धक्का बसला. माझ्या फोनवर तिच्या नव्याचा नंबर दिसला. मी गोंधळलो. मी फोन घेतला. अन्या आणि आर्या माझ्याकडे आहेत, त्याच्या आवाजात क्रूरता होती. माझ्या काळजात धस्स झालं. तुम्ही काय बोलताय? त्या कुठे आहेत? मी ओरडलो. जर त्यांना वाचवायचं असेल तर पुण्याच्या बाहेर असलेल्या जुन्या फॅक्टरीत ये, पत्ता मी मेसेज करतो. पोलिसांना सांगितलंस तर त्या दोघींनाही जीव गमवावा लागेल, त्याने थंडपणे धमकी दिली. माझा थरकाप झाला. जीव धोक्यात घालून मी त्या भयाण पडक्या फॅक्टरीच्या दिशेने गाडी काढली. फॅक्टरीच्या आत प्रचंड अंधार होता आणि ससणाया लोखंडी सामानाचा वास येत होता. समोर अन्या आणि आर्या एका कोप्यात घाबरून बसल्या होत्या. त्यांचा नवरा, तो क्लायंट, माझ्या समोर उभा होता. त्याने माझ्याकडे तिरस्काराने पाहिले आणि हसून म्हणाला, तुला काय वाटलं, रोहन? अन्या साधी गृहिणी आहे आणि हे बाळ आपलं आहे. मी काही बोलणार इतक्यात त्याने माझ्यासमोर कागदपत्रे फेकली. अन्या एका वैद्यकीय प्रयोगाचा भाग होती. तिचं मूल सामान्य नव्हतं, ते एका जैविक प्रयोगाचं फलित होतं, एका डिझायनर बेबी बनवण्याच्या प्रयत्नातील एक अपूर्ण प्रयोग. मला विश्वास बसत नव्हता. माझा मेंदू सुन्न झाला. माझ्यासमोर जे सत्य उभं होतं ते एखाद्या भयानक विज्ञानकथेसारखं होतं. तो माणूस एका आंतरराष्ट्रीय संशोधन संस्थेसाठी काम करत होता आणि अन्या फक्त त्या प्रयोगासाठी वाहक होती. अन्याने माझ्याकडे पाहिलं आणि रडत म्हणाली, मी हे सर्व थांबवायचा प्रयत्न केला, पण मी उशीर केला. रोहन, आर्याला वाचव. त्या क्षणी तिच्या नव्याने एक बंदूक काढली. मी क्षणाचाही विलंब न लावता त्याच्यावर झडप घातली.
तिथे झालेल्या झटापटीत काय झालं हे मला आजही व्यवस्थित आठवत नाही. पोलिसांना बोलवण्यापूर्वीच परिस्थिती खूप गंभीर झाली होती. पोलिसांनी नंतर येऊन तपास सुरू केला. तो क्लायंट अटक झाला, पण त्याने दिलेले पुरावे आणि अन्याचं गूढ आयुष्य माझ्या मनातून कधीच गेलं नाही. अन्याच्या आयुष्यातील रहस्य, आर्याचा जन्म आणि त्या जैविक प्रयोगाचा भयानक इतिहास माझ्या आयुष्याचा एक भाग बनला. ती रात्र, त्या फॅक्टरीतील भयानक सत्य आणि अन्याचे ते रडणारे डोळे, या सर्व गोष्टींमुळे माझ्या आयुष्यातील साधेपणा कायमचा संपला. सेल्स मॅनेजर रोहन देशमुख आता फक्त कागदपत्रे आणि नफ्याच्या गणितावर विश्वास ठेवत नव्हता. तो एका गूढ, भयानक सत्याचा साक्षीदार बनला होता. त्यानंतर माझं आयुष्य बदललं. ते पुन्हा कधीही पूर्वीसारखं राहिलं नाही.